आपण बघितलं असेल तर हा उभ्या MAHARASHTRA चं चित्र आपल्याला दिसतंय की ज्या पद्धतीनं सर्वे असतील, तुमच्या चॅनलद्वारे बऱ्याच त्याची चाचपणी केली होती, हे केली होती, त्याच्यामध्ये तुम्हालाही वाटत नव्हतं की एवढा प्रचंड बहुमत, पाशवी बहुमत ह्यांना मिळेल, भाजप आणि शिंदे गट आणि अजित पवार गटांना.
हे मिळते मग.
आणि याच्यामध्ये सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की अशा पद्धतीने निवडणुका होऊ शकतात या MAHARASHTRAत.
महेंद्र महेंद्र चेहरा येतोय.
आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या निवडणुका ज्या पद्धतीने हायजॅक करण्याचा प्रयत्न केला तेच आपल्याला दिसतंय. आपण बघितलं असेल तर 26 तारखेला निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की तुम्ही मंत्रिमंडळ नाही केलं तर आम्ही राष्ट्रपती राजवट लागू करू. हा सोपा एक प्रश्न आहे. आणि आज 28 तारीख आली तर कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रपती राजवट लागलेली नाही. म्हणजे याचा अर्थ की या निवडणुका सगळ्या हायजॅक करण्याचा प्रयत्न केंद्रापासून तर खाली राज्यापर्यंत ज्या पद्धतीने निवडणूक आयोग ज्या पद्धतीने चुकीचं वागतं त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की हे सगळं हायजॅक करण्याचा प्रयत्न या निवडणुकात झाला. ज्या पद्धतीनं शाहू फुले आंबेडकर विचाराच्या MAHARASHTRAमध्ये ज्या पद्धतीनं ह्या निवडणुकीला रंग दिला किंवा एक जातीवादी रंग दिला किंवा ज्या योजना असतील या योजना हातात घेऊन की आज लाडकी बहीण योजना आपण बघितलं असेल, परत कामगारांचं ते अनुदान असेल, ह्याच्यामध्ये स्वतःच्या हातामध्ये घेऊन शासनाचा पैसा, सरकारचा पैसा निवडणुकीत कशा पद्धतीनं वापरण्याचा प्रयत्न केला आपण बघितलंय.
स्वप्नील मागे.
अनेक मोठ्या जाहिरातीमध्ये आपण बघितलं असेल की ही लाडकी योजना, लाडकी बहीण योजना ही जर आमचं सरकार नाही आलं तर तुम्हाला ह्याचे पैसे मिळणार नाहीत. आणि एका एका 3-3 महिन्याचे पैसे एका एका वेळेला त्यांनी टाकले निवडणुकीच्या काळामध्ये. आणि सर्वसामान्य भगिनींना आमच्या त्या 7-8, 8-8 हजार रुपये मिळाले. म्हणजे अधिकृत शासनाचा पैसा कशा पद्धतीनं त्यांनी वळवायचा प्रयत्न केला ह्या निवडणुकीमध्ये दिसले. पण ते लाडकी बहीण योजना ही की आम्ही जाहीर केलं होतं की याच्यामध्ये तुम्हाला आम्ही अशा योजना पुढे ठेवू, पण ते आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो असं चित्र उभं दिसतंय. आणि ज्या पद्धतीनं जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे आता कामाला काय एखादा कार्यकर्ता काम करतोय माझ्यासारखा 30-35 वर्ष सर्व जाती धर्माला घेऊन म्हणजे काम करताना जर अशा पद्धतीने निवडणुका जर एका वेगळ्या वळणावर जाऊन जर निवडणुका लढत असतील तर सार्वजनिक जीवनामध्ये सामाजिक काम करणारे कार्यकर्ते जन्मणार नाहीत. कारण जर अशाच पद्धतीने निवडणूक होणार असेल, एखादा विषय आणला, एखादी योजना आणली आणि मग सर्वसामान्य लोकांचं काम कोण करणार हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नेहमी पडतोय.
आज तुमची चिंतन बैठक पराभवाची आणि त्याचबरोबर जिंकून आलेल्या लोकांची एक प्रकारची चिंतन बैठक झाली.
महेंद्रा.
या बैठकीत तुम्ही तुमच्या मतदारसंघातले कुठले मुद्दे मांडले आहेत
बूम थोडा खालती घे ना.
हा.
आणि पुढे न्यायिक लढाई लढण्याबद्दलचं पक्षाने काही सांगितलेलं आहे का?
नाही, गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने शिंदे सरकारमध्ये भ्रष्टाचाराचा डोंगर उभा केला आणि या भ्रष्टाचाराच्या डोंगरमध्ये करोडो रुपये हे त्यांनी खिशात घेऊन निवडणुकीत वापरण्याचा प्रयत्न केला, तर आमच्या लक्षात आलं की हा सगळा पैसा आला कुठनं आणि कशा पद्धतीने हा पैसा जनतेच्या समोर एक एक मतदारसंघात 50-50 कोटी रुपये जर वाटत असतील तर हे काय जे आहे ते काय लय श्रीमंत मोठे कारखानदार नाहीत.
तिकडे वा ना.